सर काय झालं बोगदेव घाटात एका एकवीस वर्ष तरुणीवर सामूहिक बलात्काराचा प्रकार झालाय नेमका हा प्रकार काय आहे काल रात्री एक एकवीस वर्षाची मुलगी हे आपला मित्रांसोबत बोगदेव घाटाला गेली होती हे लोक तिथे सरासरी अकराच्या दरम्यान पोहोचले आहे रात्री आणि त्यानंतर तिथे हे लोक बसून गप्पा वगैरे मारत होते ते झाल्यानंतर त्या ठिकाणी तीन अनोलखी लोक आलेले आहेत आणि त्यांनी जे आहे या मुलगाला मारहाण केली आहे आणि मुलगीवर अतिप्रसंग केलेले आहे या घटना झाल्यानंतर मुलाने आपले नातेवाईक आहे त्यांना माहिती दिली आणि हे लोक जे आहे ते नंतर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल येथे गेले होते तिथे हे मेडिकोलिगल केस असल्यामुळे त्यांना ससूनमध्ये पाठविण्यात आले आणि ससूनमधून आम्हाला जे पोलिसला सरासरी पाच वाजता सकाळी हे माहिती मिळालेली आहे आणि त्यानंतर जे आहे से आपले टीम ॲक्टिव्हेट झालेलं आहे आणि यांच्यामध्ये क्राईम ब्रांचचे पाच टीम आणि पाच डी बीचे टीम तात्काळ लावण्यात आलेलं आहे तसंच यांच्यामध्ये फॉरेन्सिक डॉबिस्पॉर्ट आणि इतर जे सर्व रिक्वायर्ड टीम आहे त्यांनाही जे आहे से पाचारण करण्यात आलेलं आहे आणि यांच्यामध्ये आपली वेगळेवेगळे टीम जे आहे लोकांचे विचारपूस करण्याचे काम चालू कर केलेलं आहे आता प्राथमिक हे माहिती आहे आणि यांच्यामध्ये जसेही जे आहे काही प्रोग्रेस होतील त्यानंतर आपल्या जे आहे ते से शेअर करण्यात येईल सर हा प्रकार आता आमचे जे टीम आहे ते वेगळे वेगळे लोकांना जे आहे ते घेऊन त्यांना विचारपूस करत आहे एक वेळ सर्व क्लिअर झाल्यानंतर जे आहे ते ताब्यात घेण्याने बाकी पुढच्या प्रोसेस सुरू होतील किती लोक होते अत्याचार करणारे मुळात किती लोक होते काय ती माहिती मिळाली ॲप एफ आय आरमध्ये जे माहिती आलेली आहे त्यामध्ये तीन मुले होते त्यांनी हे अतिप्रसंग केलेले आहेत ती नेमकी कुठली होती म्हणजे पुण्यातलीच आहे कॉलेजचे आहेत ते आता मुलगी जे आहे से बाहेरची आहे आणि याबद्दल जास्त माहिती शेअर करता येत नाही कारण ते आपल्याला नवीन कायद्यामुळे जे आहे से मुलीचे जे आहे आयडेंटी जे आहे ते जास्त डिस्क्लोज करता येत नाही नेमका हे कुठं बसले होते मारहाण किरी काय नेमका प्रकार सविस्तर हे बोगदेव घाटामध्ये एक जे आहे से ग्राउंड सारखे आहे इथे जे आहे से लोक नेहमी जातात हे वॉकिंग वगैरे करायला आणि अधून मधून असं कपल जे आहे त्या ठिकाणी जातात तर तसा गेले मध्ये जे आहे से तीन लोकांना ते दिसले असेल आणि त्यांनी जे आहे से हे गैरकृत केलेले आहे आरोपी सोबत जो मित्र होता पीडित सोबत जो तुझा मित्र होता आरोपीने त्याला मारहाण केली हा सर्व प्रकार घडत असताना तो मित्र कुठे होता नाही त्यांना तेच मारहाण करून त्यांना जे आहे ते डांबून ठेवला होता आणि त्यानंतर इथे अतिप्रसंग डांबून सर काही कुठली खोली वगैरे आहे तिथे खोली नाही तिथेच त्यांना त्यांचे सर्ट वगैरे हे करून सर्ट बेल्ट करून बांधून ठेवले पिढी पीडित सोबत एकच मुलगा होता त्यांचे मित्र होता ते दोघे तिकडे फिरायला गेले होते असं प्राथमिक माहिती आहे पीडित आणि आरोपी यांची काही पीडित जे आहे ते आता कॉन्स आहे परंतु अजून ते ऍडमिट आहे त्यांचे स्टेटमेंट जे आहे आता घेण्यात आलेली आहे आणि आता स्टेटमेंटच्या आधारावर एफ आय आर दर्ज करण्याचे प्रोसेस चालू आहे सर मुलीला काही मारहाण वगैरे करण्यात आली आहे नाही मुलीला मा, मारहाणचे नाही आतापर्यंत माहिती आहे मुलगाला मारहाण झालेली आहे थोडीफार ते पण जास्त नाही थोडीफार झालेली आहे असं त्यांनी माहिती दिलेली आहे पीडित आणि आरोपी यांचा पूर्वी कधी संपर्क किंवा काय असाल आरोपी अजूनही पूर्णपणे निष्पन्न झाला नाही आपल्या टीम जे आहे वेगळे वेगळे लोकांकडून विचारपूस करत आहे अजून एक वेळ आरोपी निष्पन्न फुल्ली होतील त्यानंतर आपल्याला काही माहिती मिळतील सर किती वाजण्यास ते बोगदेव किंवा काय घटना त्या ठिकाणी हे लोक सरासरी अकराच्या सुमारास तिकडे पोहोचले आहे आणि एक तासानंतर हे तीन मुले आले आणि त्यानंतर हे घटना घडलेली आहे तिथेच म्हणजे त्याच टेकडी आहे पूर्ण ते मोठी टेकडी आहे ठिकाणी आहे सर तिथे आपले पोलीस मदत केंद्र बनवले गेले के आहे आपले लोक जाऊन वेळोवेळी व्हिजिट करतात म्हणजे प्रत्येक वेळी तिथे लोक राहत नाही परंतु वेळोवेळी जाऊन व्हिजिट करतात आणि तिथे जे काही म्हणजे पेट्रोलिंगचे आहे प्रकार ते करतात सर वैल जे आहे पीडितांचे आणि आरोपींचे आरोपी अजूनही निष्पन्न झाला नाही पीडिताचे वय जे आहे एकवीस वर्षाची आहे पीडित सोबत जो मुलगा होता त्याच्याकडे काय चौकशी केली आपण माहिती निष्पन्न झाली नाही पीडितपर्यंत नाही आता ते शिकणारे मुले आहेत दोन्ही मुलगी आणि त्यांच्या सोबतचे जे त्यांचे मित्र आहेत ते दोन्ही शिकणारे मुले आहेत सामूहिक बलात्कारचा प्रकार आहे पण मुलीवर रेप केला आतापर्यंत माहिती आहे ते थँक्यू टीम आपला दहा पेक्षा जास्त टीम लागेल दहा तर डायरेक्ट बाकी फॉरेन्सिकची टीम आहे डॉग स्क्वॅड आहे बाकी असं वेगळे वेगळे जे स्पेशलाइज टीम आहे तेही लागलेले आहे आपल्या याच्यामध्ये मराठी संपलं किती हिंदी मराठी घेतलं नाही आपल्या लोकांनी जे हे डिटेन करून चॉक्सी चालू आहे परंतु काही लोकांना ताब्यात घेऊन चॉक्सी चालू आहे तर ते आपला एकवट निष्पन्न झाल्यानंतर ते आहे की नाही आहे त्यांच्यावर जे आहे आपल्याला क्लॅरिटी मिळते